एक महिना त्या पूजाने इतका आम्हाला त्रास दिला संपूर्ण घराबाराला की बोलायचं काम नाही. पण कसं असतं, आम्ही संयम धरला आणि तिला काहीच कळू दिलं नाही. तिला मसरं आणि शेरडं ही घराकडं न्यायचं म्हटलं आणि त्या गोंधळात ती मसराकडं आणि शेरडाकडं गुंतली. तवर आम्ही मुरुम टाकून ओकेमध्ये केलेलं आहे. तरी पण आली आडवी तशी पुनमान तिला धरून ठोकलंच मांदाळ. असं असते बघा, घरचा प्रपंच म्हणला की सगळं सांभाळून घ्यावं लागतंय, पण तिला कळत नाही. आता म्हणते ती ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ती वाकडच. मग असलं काम आहे बघा दोस्तानो, काय सांगायचं आहे. लय इतकं डोकं खाल्लं की असं कधीच डोकं खाल्लं नव्हतं एवढं त्या पूजानं डोकं खाल्लं. आणि माझा भाव सोन्यासारखा आहे, कारण का मला सांगितल्याशिवाय ती कुठलंच कार्य करत नाही. आणि ही म्हणती भावाला गबाळ दाबलं. मित्रांनो, 1 रुपयाचं चॉकलेटसुद्धा तो भाव खात नाही. म्हणजे माझा भावावरती इतका जीव आहे, आम्ही मरलो तरीसुद्धा भावाची साथ सोडणार नाही. म्हणजे माझा भाव देवासारखा आहे. आणि तिला काय पाहिजे? वाहिलं पाहिजे, सगळं मलाच पाहिजे, सगळा स्वार्थ दिसतोय. आणि स्वार्थापोटी ती आम्हाला वाईट मार्गानं खेचण्याचा प्रयत्न करते. पर दोस्तानो, घराकडलं ज्वारीची वैरण काढाय आली की हिनं नेमका धिंगाणा घातला, घर बांधाय काढलं की धिंगाणा घातला. म्हणजे फक्त धिंगाणा घालून माझ्या पदरात काय पडतंय ही फक्त तिची भावना आहे. पण आम्ही मात्र हा सगळा खेळ तिचा उधळून लावला. आज मला इतका भारी वाटायला लागलं की आम्हाला आत मुरुम टाकतोय तरी माझ्या पाठी हिसकावून घेते. म्हणजे जणू काही ही पैलवानच झालाय, घरचा मॅनेजर झाल्यासारखं वागते. आता तिला कळलं पाहिजे की आपण कसं राहायचं. हां, पण शेवटी आम्ही दोघं भावभावाने मस्तपैकी ट्रॅक्टर बोलवला आणि फाट तशी तीन खेपा टाकून ओकेच केलं. आता किती बोंबलायचे तेवढी बोंबल नका, ठोटो बोंबलो ना, आलाय शिमगा जवळ. पण तुझं सगळे इरादे आम्ही आता उधळून लावले. हां, आणि माझा भाऊ माझ्या पाठीशी असला ना, अहो या जगात कोणतीच गोष्ट नाही अशक्य नाही. दोस्तानो, आमची जशी भावाभावाची एकी आहे तसंच तुम्ही राहावा. तुम्ही तुमच्या भावाभावात फूट पडू देऊ नका. प्रत्येक घरात मातीच्या चुली असतात घरोघरी, पण त्यांनी किती बी नखरा केला तर आपलं जसं पहिलं प्रेम होतं भावाभावाचं, तसं इथून पुढेही तसंच प्रेम राहिलं पाहिजे. कोणत्याही आमिषाला अजिबात बळी पडायचं नाही. आमच्या दोघा भावाभावाचं इतकं प्रेम आहे राव, आम्ही दोघं एकमेकाला घास सुद्धा सोडून खात नाही. ती दिवशी मी म्हटलं, लगा मला हॉटेलात न्या जेवायला. भावानं लगेच तुम्हाला सांगतो हॉटेलमध्येच नेलं. म्हणजे इतकं प्रेम आहे. फक्त हे कोणाचं असू शकतंय? फक्त भावाचं. म्हणून भावाभावाची एकी कायम ठेवा. आम्ही मस्त प्रयत्न करतोय, पण घरच्यांना काय वाटतं, सगळं मलाच मिळालं पाहिजे. असं कधीच होत नसतं दोस्तानो. कोणीतरी नमतं घेतलं पाहिजे आणि आपल्या घराचा गाडा चालवला पाहिजे.